नवरात्रोत्सव विशेष भागात आपण मुंबईतली देवींची मंडळं फिरतोय. आज आपण आलेलो आहोत Byculla परिसरात दगडी चाळ सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळात आणि माझ्या मागे तुम्ही दगडी चाळची आई माउली विराजमान झालेली पाहू शकताय. चतुर्भुज अशी सिंहासोबत उभी असलेली अशा या देवीचं रूप आहे. सुवर्णालंकारांनी मढलेली असं हे देवीचं रूप आहे. कृपादृष्टी तिची भाविकांवर आहे आणि ती भरभरून आशीर्वाद देतीये. या देवीचे वैशिष्ट्य असं आहे की मुंबईतूनच नाही तर मुंबई बाहेरूनही या देवीची ओटी भरण्यासाठी, या देवीचं दर्शन घेण्यासाठी प्रचंड भाविक गर्दी करत असतात. आपण इथे भाविकांची गर्दी पाहू शकतोय. प्रत्येक स्त्री ही या देवीची ओटी भरण्यासाठी इथे आलेली आहे आणि भाविक सगळे या देवीचं मनभरून दर्शन घेताना आपल्याला दिसत आहेत. तर या भाविकांशी आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत, त्यांच्या भावनाही जाणून घेणार आहोत. आणि या देवीचं दर्शन घेण्यासाठी मुंबईतूनच नाही तर मुंबई बाहेरूनही लोक येत असतात. आपल्यासोबत काही महिला भाविक आहेत, तर आपण त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. ताई, काय सांगाल की तुम्ही किती वर्षापासून या देवीचं दर्शन घेण्यासाठी येता आणि कुठून येता?
आम्ही विक्रोळीवरून येतो, म्हणजे मी विक्रोळीवरून नाही, माझी बहीण लालबाग पर लालबागवरून आहे. आणि पहिले तर आम्ही विक्रोळीहून पूर्ण बस, म्हणजे आमची फॅमिली, म्हणजे बिल्डिंगमधले, सोसायटीमधले सगळे यायचे. आणि आता असं होतं आहे की आम्ही कित्येक पाच वर्ष फक्त आम्ही तिघी बहिणी आणि आई असंच आम्ही येतो. ह्यावर्षी फक्त आम्ही दोघीच आहोत, दोघी बहिणी आहोत आम्ही. आणि पाच वर्ष जवळजवळ आम्ही इथे दगडी चाळीमध्ये आई माऊलीच्या दर्शनाला येतो आणि सर्व दर्शन करतो, म्हणजे मुंबादेवी, महालक्ष्मी वगैरे अजून पण एक नऊ दहा अकरा देवा करतो आम्ही.
तर तुम्ही आता दर्शन घेतलं देवीचं, तर देवीचं रूप पाहून तुम्हाला काय वाटतं?
देवीची कोणतीही रूपं राहून आपल्याला प्रसन्नच वाटतं. तसंच आम्हाला दरवर्षी म्हणजे मन भरून येतं अक्षरशः. ती जशी की आई आमच्या जवळ आहे, आमच्या सगळ्या हाकेला धावून येते असं आम्हाला वाटतं दरवर्षी. त्यामुळे आम्ही म्हणजे त्या भक्तीने आम्ही येतो दरवर्षी. आणि आम्ही दोघी बहिणी आता एक तीन चार वर्ष झाले आम्ही आई आणि आम्ही तिघी बहिणी येतो. यावर्षी फक्त आम्ही दोघीच आहोत. आई जरा वय झाल्यामुळे तिला आता म्हटलं येऊ नको, थकशील वगैरे, कारण आम्ही मुंबादेवी, महालक्ष्मी असं पण करतो. म्हणजे आज सकाळी सुरू केलं आहे आम्ही साडेआठ वाजल्यापासून आणि आता इकडे आलो आहे. पण आज जरा आता गर्दी कमी दिसते, पण आम्ही म्हणजे आता अजून पुढचा प्रवास आमचा चालूच आहे. म्हणजे लालबागची आहे, गणेश गल्ली, नरे पार्कची, असे आम्ही अश्विन नाईक वगैरे असे करतच जाणार आहोत पुढे. सगळ्या देवींची रूपं आम्ही बघतो आणि त्याचा लाभ घेतो, प्रसन्न वाटतं.
इथे भाविकांनी फारच गर्दी केली आहे या देवीचं दर्शन घेण्यासाठी. आपल्यासोबत काही भाविक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तर ताई, काय सांगाल, तुम्ही कुठून आलायत आणि किती वर्ष या मन देवीचं दर्शन घेण्यासाठी तुम्ही येता?
पवईवरून आलो आहे.
किती वर्ष तुम्ही या देवीचं दर्शन घेण्यासाठी?
फर्स्ट टाईम आलो आहे. हो.
तर तुम्ही देवीची ओटी भरली, देवीचं रूप पाहिलं, कसं वाटतंय?
छान छान, अगदी छान. डोळ्यात भरण्यासारखी मूर्ती आहे.
तर ताई, तुम्ही काय सांगाल की तुम्ही किती वर्ष येताय, कुठून आलायत?
नाही, आमचं पण फर्स्ट टाइम आहे. आम्ही खूप बघितले, खूप मानलेले आहे, म्हणून म्हटलं एक दिवशी येऊ. आम्ही पवईवरून आलोय, एल एन टी पवई. हो,
तर मग देवीचं रूप पाहून तुम्हाला कसं वाटतं?
खूप छान वाटतंय, लय मन भरून आल्यासारखं वाटतंय, खूप छान आहे.
अ, ताई, अ, तुम्ही देवीला यायचं हे कितवं वर्ष?
आमचं पहिलाच वर्ष आहे. आम्ही खूप वर्षांनी इच्छा होती आमची यायची देवी आईला भेटायला. खूप वर्षांनी आमची इच्छा पूर्ण झाली आईच्या कृपेने आणि आम्ही सगळा सहपरिवार आलो आहे. आमची फॅमिली आहे, आम्ही सर्वजण आलो आहे दर्शनाला आणि खूप छान आहे. आम्ही पवईवरनं आलेलो आहे.
अ, तर आता तुम्ही इथे रांग लावून देवीचं दर्शन घेण्यासाठी आलात, तर इथे व्यवस्था कशी वाटली तुम्हाला?
व्यवस्थित एकदम, म्हणजे व्यवस्थित आहे. भाविकांना दर्शन व्यवस्थित होत आहे, सर्वांना हात जोडून वटी भरायला व्यवस्थित भेटतं आई माऊलीचं. बस मस्त पर मस्त प्रसन्न मन झालं. छान आहे व्यवस्था, अगदी उत्तम आणि व्यवस्थित आहे.
आम्ही लहानपणा लहान बायका, मोठ्या म्हाताऱ्या, म्हणजे आता आम्ही जवळ सत्तर वर्षाचं आहोत तरी पण सहभाग करतो, त्याच्यामध्ये सहभागी होतो आणि म्हणजे छान असतो, प्रतिसाद छान असतो.
आणि मग बायकांकडून वगैरे काय अ, तयारी केली जाते किंवा देवीच्या पूजेसाठी वगैरे काय त्यांचा सहभाग?
म्हणजे असं नाही, बायकांकडनं तर बंधूच करतात आमचे सगळे, पुरुषच करतात, पण आम्ही हळदी कुंकू म्हणा, हे समारंभ जे असतात ना ते सगळं बायका करतात आमच्या.
तर अशा प्रकारे आपण भाविकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत आणि दगडी चाळच्या आई माऊलीचं दर्शन भाविकांनी घेतलंय, त्यांना फार प्रसन्न वाटतंय अशा त्यांच्या प्रतिक्रिया आहेत. या मंडळाचे अध्यक्ष विनायक करावडे आपल्यासोबत आहेत. तर नऊ दिवसात इथे काय उत्साह असतो, कसा नवरात्रोत्सव साजरा केला जातो?
अ, पहिल्या प्रथम आपलं स्वागत आहे आमच्या मंडपामध्ये देवीच्या. आणि एक सांगायला आवडेल असं की हे एकावन्न वर्ष आहे देवीचं. गेल्या वर्षी पन्नासावं वर्ष अतिउत्साहात साजरा झाला. आणि कारण की भक्तजन सर्व इकडे आपल्या नवसाला पावणारी देवी म्हणून प्रख्यात आहे. सगळे लोक माता भगिनी ह्या देवीच्या उत्सवाला येतात. आणि सा दुसरं सांगायचं म्हणजे असं की ह्या वर्षी आम्ही नेहमी प्रत्येक वर्षी निरनिराळ्या महाराष्ट्रीय संतांची भूमी आहे आणि निरनिराळ्या प्र कलाकृती सादर करतो. आणि कलाकृती सादर करत असताना ह्या वर्षी एक काल्पनिक मंदिर म्हणून आम्ही हे केलेलं आहे.
आणि मग या अ, नवरात्रोत्सव मंडळातर्फे आणखी काही उपक्रम राबवले जातात?
नवरात्र उत्सव मंडळ तर्फे अनेक भ भजनी मंडळ म्हणजे सिनियर सिटीजनच्या स्त्रिया येतात आणि संध्याकाळी पाच ते सहा त्यांना आम्ही विभागातल्या अनेक स्त्रिया येतात, मंडळ येतात त्यांची आणि त्यांचं भजन असतं. नंतर मग संध्याकाळी आरती असते पारंपरिकमध्ये. नंतर मग हळदी कुंकू असतो महिलांसाठी खास आणि नंतर इतर देवींच्या ओट्या भरण्यासाठी आम्ही जात असतो. आणि दुसरं सांगायचं म्हणजे असं की दसऱ्याच्या दिवशी दहावी, बारावी, पंधरावी जी उत्तीर्ण विद्यार्थी आहेत आपल्या आमच्या विभागामध्ये, ह्या सर्वांना आम्ही पारितोषिक देऊन त्यांचा गुणगौरव करतो. आमचे आदरणीय डॅडी आदरणीय डॅडी अरुणभाऊ गवळी आणि त्यांचा परिवार ह्यामध्ये म- उत्सवामध्ये मोठ्या उत्कृष्ट उत्कंठेने भाग घेतात आणि हा सगळ्यांचा आमचा असा मंडळाचा उत्साह आहे हो वाढवतात आणि ह्या उत्सवामध्ये सगळ्यांना आनंद होतो.
आता इथे या देवीसाठी, या देवीच्या मंडपात देवीचं दर्शन घेण्यासाठी प्रचंड भाविक गर्दी करतात. मुंबईतूनच नाही तर मुंबई बाहेरूनही अ, भाविक गर्दी करतात. तर त्यांच्या सोयी सुविधेसाठी इथे काय अ, योजना केली जाते?
जी बाहेरून जी मंडळी असते, एम टी डी सीचे एम टी डी सीतर्फे बाहेरून आलेले असतात, तर त्या त्याची एक पूर्वकल्पना आम्हाला असते. पूर्वकल्पना दिल्यानंतर मग आम्ही ते आउट ऑफ इंडियामध्ये असेल, कुठून असेल, तर या पाच देवीमध्ये हे आमच्या देवीची म्हणजे Byculla दगडीचा नवरात्र उत्सव मंडळाच्या देवीची स्थापना म्हणजे गणन गण गणती केली जाते. आणि दुसरं सांगायचं म्हणजे त्यांची ते आल्यानंतर त्यां त्यांचं आम्ही स्वागत करतो, कारण काय ते आपला जो महाराष्ट्राचा जो उत्सव आहे तो कसा असावा, काय असावा ह्याची त्यांना प्रचिती आम्ही आणून देतो. आणि त्याच्यानंतर मग त्यांना दर्शन लाईनीमध्ये दर्शन देऊन त्यांना चहा पान देऊन त्यांचं स्वागत करून, त्यांचं सगळ्यांचं स्वागत होत नाही परंतु ते जे काय वरिष्ठ असतात त्यांचं स्वागत करून आम्ही त्यांना निरोप देतो असं.
तर अशा प्रकारे Byculla येथील दगडी चाळ नवरात्रोत्सव मंडळात देवीचा उत्सव साजरा होत असतो. आपण पुढच्या भागामध्ये आणखीन एका नवरात्रोत्सव मंडळाला भेट देणार आहोत, तिकडच्या देवीचं रूप पाहणार आहोत आणि त्या मंडळाची माहितीही जाणून घेणार आहोत. कॅमेरामॅन ललित चौधरीसह मी अदिती तरडे, Jai Maharashtra News, मुंबई.